अमेरिका आणि थायलंडनं हायड्रोगांजाला कायदेशीर परवानगी दिली आहे. त्यामुळे या दोन्ही देशांमधून कुरिअर किंवा इतर मार्गांनी मोठ्या प्रमाणात HydroGanja आपल्या देशात आणि राज्यात पाठवला जातो. मध्यंतरीच्या काळात पोलिसांनी या विरोधात मोठी कारवाई केली. हायड्रोगांजाची तस्करी करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. यात पोस्ट अधिकारी, कस्टम अधिकारी आणि पोलिसांचा सहभाग आढळला. त्यांच्यावरही अटकेची कारवाई करण्यात आली. काही पोलिसांना निलंबित करण्यात आलं असून काहींवर बडतर्फीची कारवाई झाली. त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीनं बनवल्या जाणाऱ्या हायड्रोगांजाच्या फैलावाचं मोठं आव्हान असल्याचं भीषण वास्तव राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेत मांडलं. तसेच अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रशिक्षित युनिट तयार केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केलेलं चिचकर रॅकेट नेमकं काय आहे, याबाबत त्यांनी आणखी कोणते खळबळजनक खुलासे केलेत, या विरोधात सरकार कोणती कठोर पावलं उचलणार, अंमली पदार्थांच्या तस्करीची ही साखळी उद्ध्वस्त करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करणार, या सगळ्याबाबत मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले त्याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सध्या राज्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विधान परिषदेत अंमली पदार्थांच्या फैलावावर सविस्तर चर्चा करण्यात आली. देश आणि राज्यात अंमली पदार्थ सेवनात युवा पिढी दिवसेंदिवस गुरफटत चालली असून ही मोठी चिंतेची बाब आहे. अंमली पदार्थांचे पुरवठादार आणि त्यांच्या अड्ड्यांवर कारवाई करण्यावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलंय. ही साखळी उद्ध्वस्त करण्याचं एक मोठं आव्हान राज्यासमोर असून ही लढाई लढावी लागणार असा निर्धार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेत व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी राज्यासमोर असलेल्या हायड्रोगांजाच्या फैलावाच्या आव्हानाचं खळबळजनक वास्तव मांडलं. या संदर्भात पोलिसांनी चिचकर रॅकेटचा पर्दाफाश कसा केला, या रॅकेटचं काम कसं आणि कुणामार्फत चालायचं याबाबत धक्कादायक खुलासे केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार ड्रग्ज माफिया नवीन चिचकर हा हायड्रोगांजाचं मोठं रॅकेट चालवत होता. भारतातून पळून गेल्यानंतर त्याने ऑस्ट्रेलियामध्ये एक बेट विकत घेतलं, जिथे तो हायड्रोगांजाची निर्मिती करत होता. त्यानं तिथला ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर तो थायलंड व अमेरिकेतून कुरिअरद्वारे HydroGanja भारतात पाठवत होता. पोलिसांना याची माहिती मिळताच त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर लक्षात आलं की HydroGanja पोस्टाच्या माध्यमातून आपल्या देशात पाठवला जात होता. या प्रकरणी अंमली पदार्थ तस्करीत पोस्टाचे कर्मचारी आणि कस्टम अधिकाऱ्यांचा सहभाग आढळून आला. त्यांच्यावरही अटकेची कारवाई करण्यात आली. तसेच HydroGanja तस्करी प्रकरणात सामील असणाऱ्या 2 पोलिसांवर बडतर्फीची कारवाई झाली. या प्रकरणी अधिक चौकशी करताना पोलिसांना समजलं की आरोपी नवीन चिचकर हा मलेशियामध्ये लपून बसलाय. या संदर्भात खात्रीलायक माहिती असल्यामुळे संबंधित यंत्रणांनी त्याला 11 जून रोजी अटक केली आणि भारतात निर्वासित म्हणून पाठवलं. याशिवाय नवीन चिचकरचा भागीदार प्रभात पांडे याला देखील अटक करण्यात आली असून या संदर्भात पुढे बोलताना Devendra Fadnavis म्हणाले की अंमली पदार्थांच्या बाबतीत मुंबई पोलिसांचं धोरण हे झिरो टॉलरन्सचं आहे.
त्यामुळेच 5 दिवसांपूर्वी गुप्तचर माहितीच्या आधारे ओशिवरा पोलिसांनी जोगेश्वरी येथील एका हॉटेलमध्ये छापा टाकून 21 कोटी 55 लाख रुपये किमतीचा HydroGanja जप्त केलाय. या प्रकरणी 2 इंडोनेशियन नागरिकांना अटक करण्यात आली. आरोपी तुरुंगात जातात आणि 4 महिन्यांनी सुटून आल्यावर पुन्हा हाच व्यवसाय करतात हे लक्षात आलंय. त्यामुळेच या संदर्भातला जो कायदा आहे त्यात आपण या अधिवेशनात सुधारणा करणार आहोत, अशी माहितीही फडणवीस यांनी दिली. अंमली पदार्थांच्या गुन्हेगारांना केवळ NDPS कायद्याअंतर्गत नव्हे तर मकोका अंतर्गत अटक करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. देशात सर्व प्रकारच्या अंमली पदार्थांवर बंदी असताना हा HydroGanja कुरिअरनं देशात येतोय. नेपाळ, बांगलादेश मार्गानं अंमली पदार्थांचा पुरवठा केला जातोय. कुरिअरनं अंमली पदार्थ येत असल्यानं कुरिअर कंपन्यांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. शाळा आणि महाविद्यालयांच्या आसपास पानटपऱ्या किंवा जे ठेले होते जिथे संशयित प्रकारचा व्यवहार चालतो तिथे फक्त धाड टाकण्यात आली नसून तेथील अतिक्रमणही हटवण्यात आले. तसेच अंमली पदार्थांच्या तस्करीत पूर्वी पेडलर्स पकडले जायचे, परंतु तो पेडलर आत जायचा आणि बाहेर आल्यावर पुन्हा तस्करीचंच काम करायचा. ड्रग पेडलर्स बरोबर आता यांच्या संबंधित फॉरवर्ड आणि बॅकवर्ड जी साखळी असते त्यामुळे आता केवळ पेडलरवर कारवाई न करता त्यामागील सूत्रधार कोण आहेत ते शोधून कारवाई केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या तस्करीत कर्करोगग्रस्त महिलांचा वापर केला जात असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. शेवटच्या स्टेजचा कॅन्सर झालेल्या महिला पैशांसाठी अंमली पदार्थांच्या तस्करीचं काम करतात, पुढे त्यांच्यावर कारवाईही करता येत नाही. तसेच इंस्टाग्रामच्या माध्यमातून विक्री केली जाते, ही नवीन पद्धत वापरली जात आहे अशी खळबळजनक माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. याशिवाय सहज अंमली पदार्थ न मिळाल्यास औषधांच्या दुकानावरील खोकल्याचं औषध मोठ्या प्रमाणात सेवन करणाऱ्यांचं प्रमाणही जास्त आहे. डॉक्टरांच्या औषध चिठ्ठीशिवाय औषध न देण्याचे सर्व दुकानांना आदेश दिले असून दुकानाबाहेर CCTV कॅमेरे लावण्याचे बंधनकारक करण्यात आले. अंमली पदार्थांची सायबर विक्रीही केली जात असल्यानं पोलिसांनी डार्क नेटच्या 15 साइट्स बंद केल्या. अंमली पदार्थांच्या तस्करीचं हे रॅकेट आंतरराज्यीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहे. शेजारच्या देशांमधूनही ड्रग्ज देशात येत आहेत. याला आळा घालण्यासाठी माहितीची देवाणघेवाण सुरू असून शेजारी देशांबरोबर समन्वय साधला जातोय. तसेच याला आळा घालण्यासाठी नागरिकांचे अँटी ड्रग्ज क्लब तयार केले जाणार असून जनजागृतीवरही भर दिला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात सरकारनं घेतलेल्या या कडक भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.